तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
अलीकडच्या काळात रील्सचं मोठं वेड तरुणाईला लागलं आहे. त्यासाठी मग जीवघेणे स्टंट देखील तरुणांकडून केले जातात. या माध्यमातून कुठे कायदा हातात घेतला जातो तर कुठे गंभीर दुखापत होऊन कायमचे अपंगत्व येते किंवा यामधून जीव गमावल्याच्या घटना सुद्धा घडतात. असाच एक प्रकार बुलढाण्यात घडला असून बुलढाणा शहरातील अमित बेंडवाल आणि आदित्य उर्फ शक्ती देशमुख या तरुणांनी हातात धारदार कोयता घेऊन रील काढली आणि ती समाज माध्यमांवर व्हायरल केली. ही रील पाहताच पोलिसांनी दोघांवर आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. सोबतच त्यांच्या माफीनाम्याचा व्हिडिओ देखील पोलिसांनी शेअर करायला लावलाय. त्यामुळे थोड्या प्रसिद्धीसाठी कायदा हातात घेणे या तरुणांना चांगलंच भोवलंय. कायदा हातात घेणारे किंवा सामाजिक तेढ निर्माण करणारे व्हिडिओ किंवा पोस्ट समाज माध्यमांवर व्हायरल करू नये, अन्यथा कठोर कारवाई केली जाईल असा इशाराही यावेळी पोलिसांनी दिला आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
दो दिन पहले हमने इंस्टाग्राम पे वीडियो बनाए थे कोयता हाथ में लेके घूमते हुए, तो उसमें वो पुलिस को वीडियो मिला, वो वीडियो के द्वारा हम पुलिस वालों ने उठाए, तो उसमें हमारे ऊपर गुना दाखिल हुआ है। तो ऐसा तुम भी करो मत कुछ, और अब इसके बाद में मैं भी करूँगा। बनवायचे व्हिडिओ, भाईगिरीचे व्हिडिओ बनवणं हे हानिकारक आहे. मी पण बनवणार नाही, तुम्ही पण बनवू नका. याच्याने परिणाम वाईट होतात, त्याचे परिणाम वाईट होतात हे आता आम्हाला कळालं. पण करून द्या, आता याच्यानंतर व्हिडिओ करू.
काही दिवसांपूर्वी इंस्टाग्रामवर दोन युवकांनी हातात कोयता घेऊन टू व्हीलरवर गावातून फिरल्याचा रील व्हायरल केलेला होता. सदर इंस्टाग्रामवरील पोस्ट ही social media cell Buldhana police दलातर्फे डिटेक्ट करण्यात आली. ती प्राप्त झाल्यानंतर बुलढाणा शहराला आदेश मिळाले की यावर कारवाई करावी. त्यानंतर या मुलांचा शोध घेऊन आम्ही त्यांना तात्काळ अटक केली. त्यांच्याकडील कोयता जप्त केला. अटक करून त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल केले. सदर मुलं हे अटकेत आहेत. बुलढाणा पोलीस दलातर्फे सर्व जनतेला, सर्व तरुण वर्गाला माझं हे आव्हान राहील की इंस्टाग्राम, फेसबुकवर भाईगिरी करण्याच्या नादामध्ये कुठलेही रील्स बनवून टाकू नका. पोलिसांचं सोशल मीडिया सेलचं त्यावर बारकाईने लक्ष आहे. जर असे रील्स आढळले तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, गुन्हे दाखल करून अटक करण्यात येईल. त्यामुळे तरुण वर्गाचं, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसानसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे तरुण वर्गाने ह्या अशा गोष्टी टाळाव्यात. भाईगिरीचे व्हिडिओ, प्रसिद्ध होण्यासाठीचे व्हिडिओ इंस्टाग्राम, फेसबुकवर टाकू नये.